आता तुम्ही म्हणाल की भाकरी तर सगळ्यांनाच येते, हे काय, पण ज्यांना भाकरी बनवता येत नाही अशांसाठी हा खास व्हिडिओ. तर भाकरी कशी बनवायची, म्हणजे भाकरी थापायची कशी, पीठ कसं मळायचं, भाकरी फुगवायची कशी, शेकायची कशी, याची पूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर लाईक करा आणि तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी ज्वारीचं पीठ अगोदर चाळून घेतलेलं आहे आणि मला भाकरी किती बनवायची आहे त्याप्रमाणे मी माझ्या अंदाजेप्रमाणे मी ते भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्हाला भाकरी लहान मोठी किती ब-, केवढी बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही ते भाकरीचं पीठ घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर भाकरीचं पीठ मळत असताना पाणी अगदी थोडं थोडंच टाकत मग पीठ मळून घ्यायचं आणि आपलं पीठ मळून झाल्यानंतर आपल्या हाताच्या मनगटाच्या साहाय्याने भाकरीला भाकरीचं पिठाला चांगलं रगडून असं पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही पीठ जेवढं चांगल्यापैकी मळचाल तेवढी तुमची भाकरी छान होते. जर पीठ चांगलं मळलं नाही गेलं तर भाकरी आपली भाकरी बनवत असताना चिरते, म्हणून पीठ चांगलं ह्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आणि आता पिठाचा गोळा करून आपला मी भाकरीत हातावरतीच अगोदर भाकरी थापून घेणार आहे. म्हणजे अर्धी भाकरी तर मी हातावरतीच बनवून घेतलेली आहे. आणि आता तुम्हाला मी भाकरी थापून दाखवते. तर त्यासाठी ते अगोदर आपण ता ताटामध्ये पीठ घ्यायचं आहे. तर भाकरीला पण आपण थोडंसं पीठ लावायचं आहे आणि ताटामध्ये पण पीठ टाकून भाकरी थापून घ्यायची आहे. तर अगोदर आपण एका हाताने भाकरी थापून घ्यायची आहे आणि एका हाताने भाकरीला असा गोलाकार देत राहायचा आहे आणि एका हातानेच भाकरी थापायची आहे. तर भाकरी थोडीशी पसरली की मग आपण याला दोन्ही हाताने थापून घ्यायचं आहे. तर दोन्ही हाताने भाकरी थापल्यामुळं भाकरी दोन्ही म्हणजे सर्वीकडे समान थापली जाते आणि एकदम पातळ अशी भाकरी आपली बनते. तर तुम्ही पाहू शकता माझी भाकरी किती छान बनलेली आहे, एकदम मोठी अशी म बनलेली आहे. तर तुम्हाला भाकरी किती तुम्ही बनवता, म्हणजे लहान तुम्हाला जर भाकरी एवढी मोठी जमत नसेल तर तुम्ही थोडीशी लहान लहानच भाकरी बनवून घ्या. आणि आता तवा तापलेला आहे तर त्याच्यावरती मी भाकर टाकलेली आहे. तर भाकर टाकत असताना अगोदर आपला डावा हात सोडून घ्यायचा आणि मग हलक्या हाताने भाकरी टाकून दुसरा हात पण आपला बाजूला काढून घ्यायचा आणि भाकरी टाकल्यानंतर लगेच पाणी फिरवून घ्यायचं. तरी ते आपलं भाकरी टाकण्याच्या अगोदर तवा एकदम थंड पण नाही पाहिजे आणि एकदम कडकडीत गरम पण नसावा. जर आपलं भाकरीचा तवा थंड असेल तर भाकरी चांगली उलटत नाही आणि एकदम गरम असेल तर भाकरी चरकून करपते. आणि पाणी फिरवल्याच्या नंतर थोडंसं पाणी सुकलं की मग भाकरी आपली पलटून घ्यायची आहे. तर भाकरी पलटत असताना पण जास्त जोरात आपटून भाकरी टाकायची नाही, जर तसं केलं तर तुम्ही भाकरीला फुगे येतात, मग भाकरी चांगली शेकली जात नाही. तर तुम्ही पाहू शकता तर भाकरीचा पाठीमागलचा साईड किती छान शेकलेली आहे आणि ह्याच पद्धतीने भाकरी शेकून घ्यायची, म्हणजे ते भाकरी चांगली फुगते. आणि जर तुमची भाकरीचे कुठून हवा जात असेल तर भाकरीला थोडंसं दाबून आपलं ते भाकरी फुगवून घ्यायची आहे. तर इथे मी भाकरी मोठ्या साईजची बनवलेली आहे. तर मी एकच भाकरीमध्ये आपलं एका माणसाचं पोट भरेल असे मी भाकरी बनवते, पण तुम्हाला जमत नसतील तर तुम्ही छोट्या छोट्याच भाकरी बनवून घ्या.
आणि तुम्ही पाहू शकता किती छान आपली भाकरी सगळीकडून फुगलेली आहे आणि ही भाकरी दोन दिवस अशीच मौसूद राहते, अजिबात कडक होत नाही. तर तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता मी सगळ्या भाकरी ह्याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती छान सगळ्याच भाकरी बनलेल्या आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.